ओम परमात्मने नमः. नमस्कार, मी आहे तुमचा मित्र जीत. गीतेच्या सत्तेचाळीसाव्या भागामध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. अध्याय पहिला, श्लोक पंचेचाळीसावा. अहो बत महत्पापम कर्तुम व्यवसिता वयम यद्राज्य सुखलोभेन हंतु स्वजनम मुद्यताः. अहो, ही मोठी आश्चर्याची आणि दुःखाची गोष्ट आहे की आम्ही फार मोठे पाप करण्याचा निश्चय केला आहे, तो की राज्य आणि सुखाच्या लोभाने आपल्या स्वजनांना मारण्यासाठी आम्ही तयार झालो आहोत. अर्जुनाची मनाची अवस्था आहे बघा, आणि त्याला तो काय काय समजतो. अहो, किती चमत्कारिक आहे हे महत्पाप करण्याचे ठरवले आम्ही की राज्याच्या सुखाच्या लोभाने आम्ही स्वजनांची हत्या करण्यास उद्युक्त झालो आहोत. स्वजनांची हत्या करण्यास उद्युक्त झालो आहोत म्हणतात ते. व्याख्या अशी आहे की हे दुर्योधनादी दुष्ट आहेत, यांची धर्मावर श्रद्धा नाही, यांच्यावर लोभाचा पगडा बसला आहे, म्हणून ते युद्धासाठी तयार झाले, तर यात काही आश्चर्याची गोष्ट नाही. परंतु आम्ही तर धर्म अधर्माला, कर्तव्य अकर्तव्याला, पुण्य पापाला जाणणारे आहोत. असे जाणकार असूनही न जाणणाऱ्या माणसाप्रमाणे आम्ही लोकांनी फार मोठे पाप करण्याचा निश्चय केला आहे. त्याच्या मनामध्ये पाप पुण्याचा विचार आहे अर्जुनाच्या. अर्जुनाच्या मनामध्ये धर्म अधर्माचा विचार नाही, कर्तव्य अकर्तव्याचा विचार नाही, नीती अनितीचा विचार नाही, न्याय अन्यायाची चाड नाही. याला फक्त दिसतंय ते काय, तर या ठिकाणी त्याला जे इथे हे तो सांगतो बघा, परंतु आम्ही तर धर्म अधर्माला, कर्तव्य अकर्तव्याला, पुण्य पापाला जाणणारे आहोत असं म्हणून सांगतो तो. परंतु इथे फक्त पाप आणि पुण्याचाच विचार त्याच्या डोक्यात आहे. आम्ही पाप करायला निघालोय म्हणतो तो. तो ॲक्च्युली प्रत्यक्षामध्ये जाणत नाही आहे की धर्म अधर्म काय आहे, कर्तव्य अकर्तव्य काय आहे, नीती अनीती काय आहे, न्याय अन्याय काय आहे. तो या क्षणी ते सगळं विसरलेलं आहे पहा. परंतु तो म्हणताना असं म्हणतोय की जाणकार असून सुद्धा, म्हणजे लोकांना सगळं भगवंताला असं वाटावं, ऐकणाऱ्याला असं वाटावं की बघा हा जाणकार असतोय आणि सुद्धा इथे तो युद्ध करायला आलाय आणि त्यांनी या गोष्टीपासून स्वतःला रोखलेलं नाही सगळं ला समजून सुद्धा, तर आत्ता तो जे युद्ध सोडूया आणि नको करायला म्हणतोय ते योग्य असलं पाहिजे. आता तो जाणकार म्हणून बोलतोय ना, मगाशी जाणकार असून युद्ध करायला तयार झाला होता, पण आता त्याच्या ते लक्षात आले की मी जाणकार असून सुद्धा युद्ध करायला तर सज्ज झालेलो आहे, म्हणजे मी आता युद्ध करण्याचं जे टाळतोय आत्ता ते योग्यच आहे. अशी आपली भूमिका पटवण्याच्या दृष्टीने त्यांनी हे बोललेलं आहे की आम्ही काय अहो काय पाप करायला गेलो आम्ही, अशा अर्थाने.
पहा, असे जाणकार असूनही न जाणणाऱ्या माणसाप्रमाणे आम्ही लोकांना फार मोठे पाप करण्याचा निश्चय केला आहे. एवढेच नव्हे तर युद्धात आपल्या स्वजनांना मारण्यासाठी शस्त्रास्त्र घेऊन तयार झालो आहोत की आम्हा लोकांसाठी फारच मोठ्या आश्चर्याची गोष्ट आणि खेदाची गोष्ट आहे, अर्थात सर्वथैव अनुचित गोष्ट आहे. आम्हाला जी माहिती आहे, आम्ही जी शास्त्रवचने ऐकली आहेत आणि गुरुजनांकडून जी विद्या प्राप्त केली आहे, आपले जीवन सुधारण्याचा विचार केला आहे, त्या सर्वांचा अनादर करून आम्ही आज युद्धरूपी पाप करण्याचा विचार केला आहे. हे फार मोठे पाप आहे, महत्पापम म्हणतात ते. आणि या श्लोकात आहो आणि बत ही दोन पदे आली आहेत. यापैकी आहो पद आश्चर्यवाचक आहे. आश्चर्य हेच आहे की युद्धापासून होणाऱ्या अनर्थ परंपरेला जाणत असून सुद्धा आम्ही लोकांनी युद्धरूपी फार मोठे पाप करण्याचा पक्का निश्चय केला आहे. दुसरे बत पद खेदवाचक आहे. पहा, दुःख हेच आहे की अल्पकाल टिकणाऱ्या राज्यासाठी आणि सुखाच्या लोभात फसून आम्ही आपल्याच कुटुंबियांना मारण्यासाठी तयार झालो आहोत. केवळ राज्य आणि सुखाच्या लोभामुळेच आम्ही पाप करण्याचा निश्चय करून स्वजनांना ठार करण्यासाठी तयार झालो आहोत. तात्पर्य, आमचा जर युद्धात विजय होईल तर आम्हाला राज्यवैभव मिळेल, आमचा आदर सत्कार होईल, आमचे महत्त्व वाढेल, संपूर्ण राज्यावर आमचा प्रभाव राहील, सर्व ठिकाणी आमचा हुकूम चालेल. आमच्याजवळ संपत्ती असल्याने आम्ही मनसोक्त भोगसामुग्रीचा संग्रह करू, नंतर खूप आराम घेऊ, सुख भोगू. अशा प्रकारे आमच्यावर राज्य आणि सुखाचा पगडा पसरला आहे, जो आमच्यासारख्यासाठी सर्वथैव अनुचित आहे. अर्जुन या ठिकाणी राज्यवैभव मिळवण्यासाठी खरं सांगायचं तर आलेलेच नाही तिथे युद्धाला. पांडव आलेत ते धर्माचं पालन करण्यासाठी, पण कुरुवंशीयांना पहा, हे भगवंताचे अत्यंत चमत्कारी आणि विलक्षण जादुई शब्द ज्याला म्हणतो ते कानावर पडल्यानंतर त्याला हे आपल्यातलं सगळं दिसायला लागलेलं आहे. पहा, या श्लोकात अर्जुन हे सांगू इच्छितात की आपल्या सद्विचारांचा, माहितीचा आदर केल्यानेच मनुष्य शास्त्र, गुरुजन इत्यादींची आज्ञा पाळू शकतो. परंतु जो मनुष्य आपल्या सद्विचारांचा अनादर करतो तो शास्त्राच्या, गुरुजनांच्या आणि सिद्धांताच्या उत्तम तत्वांना ऐकूनही त्यांना धारण करू शकत नाही. आपल्या सद्विचारांचा वारंवार अनादर, तिरस्कार केल्याने सद्विचारांची निर्मिती होत नाही. मग मनुष्याला दुर्गुण, दुराचारापासून कोण रोखणार? तसेच जर आम्ही आमच्या जाणकारीचा आदर केला नाही तर मग आम्हाला अनर्थ परंपरेपासून कोण रोखू शकेल? अर्थात कुणीही रोखू शकणार नाही. आता इथे एक गोष्ट लक्षात घेण्यासारखी आहे आपल्याला की दुर्गुण असेल किंवा सद्गुण असेल, ह्या दोन्हीच्या पलीकडे जायला शिकवणारी ही गीता आहे.
अर्जुनाचे विचार हे अशा पद्धतीने खूपच अर्धे किंवा अर्धवट म्हटले तरी चालतील हे लक्षात घेतो. त्याच्या अल्पबुद्धीप्रमाणे इथे त्याला जे म्हणायचं आहे ते म्हणतो. येथे अर्जुनाची दृष्टी युद्धरूपी क्रियेकडे आहे. ते युद्धरूपी क्रियेला दोषी समजून त्यापासून बाजूला जाऊ इच्छितात, परंतु वास्तविक दोष कोणता आहे याकडे अर्जुनाची दृष्टी नाही. युद्धात कौटुंबिक मोह, स्वार्थभाव, कामना हे दोष आहेत, पण याकडे दृष्टी गेल्याने अर्जुन येथे आश्चर्य आणि खेद प्रकट करीत आहेत. तो वास्तविक कोणत्याही विचारशील धर्मात्मा शूरवीर क्षत्रियासाठी उचित नाही. आता युद्धामध्ये मोह, कौटुंबिक मोह बरोबर नाही आणि युद्धामध्ये कौटुंबिक मोह पाळणं हा दोष आहे, हे शाश्वत सत्य होऊ शकत नाही, हे लक्षात घेतलं पाहिजे. शाश्वत सत्य काय आहे? जे युद्धामध्येच नव्हे तर कोणत्याही प्रसंगी लागू होईल, हे लक्षात घेतलं पाहिजे. त्यामुळं युद्धामध्ये कर्तव्याची आपल्या विस्मृती होणं हा दोष आहे. कोणत्याही ठिकाणी कर्तव्याची विस्मृती होणं हा दोष आहे. मग इथे युद्धाच्या ठिकाणी असू दे किंवा पूजा अर्चा करण्याच्या ठिकाणी असू दे, व्यवसायाच्या ठिकाणी असू दे, शिक्षण घेता त्या ठिकाणी असू दे, तुम्ही जिथे विसर्जन करता, प्रातर्विधी करता त्याही ठिकाणचं असू दे, तर कर्तव्य जे आहे ते विसरणं हा दोष आहे हे समजून घेतलं पाहिजे. त्यामुळं इथे युद्धाच्या ठिकाणी कौटुंबिक मोह बाळगणं किंवा काही जे विषय असतील हा एक भाग बरोबर आहे, परंतु तो खूपच अर्धा आहे हे लक्षात घेतलं पाहिजे. खूप ठिकाणी आपल्याला कर्तव्य जे प्रत्यक्षात खरं सांगायचं तर प्रत्येक ठिकाणी कर्तव्य पाळावं लागतं, तर ते कर्तव्य पालनाचा विसर किंवा विस्मृती होऊ नये. अर्जुनाने पूर्वी अडतीसाव्या श्लोकात दुर्योधनादिकांच्या युद्धात प्रवृत्त होण्यास कुलक्षयाच्या दोषाला आणि मित्रद्रोहाच्या पापाला लोभ हे कारण दाखविले आणि येथेही स्वतः राज्य आणि सुखाच्या लोभामुळे महान पाप करण्याविषयी सज्ज झाल्याचे बोलत आहेत. यावरून सिद्ध होते की अर्जुन पाप होण्यात लाभाला हेतू मानतात. असे असूनही पुढे तिसऱ्या अध्यायाच्या छत्तीसाव्या श्लोकात अर्जुनाने माणूस इच्छा नसतानाही पापाचे आचरण का करतो पहा असा प्रश्न का केला याचे समाधान असे आहे की येथे तर कौटुंबिक मोहामुळे अर्जुन युद्धापासून निवृत्त होण्यास धर्म आणि युद्धाच्या प्रवृत्तीस अधर्म मानत आहे, लक्षात घ्या. अर्थात त्यांची शरीरादिविषयी लौकिक दृष्टी आहे, म्हणून ते युद्धात स्वजनांना ठार मारण्यात लोभ हा हेतू मानत आहेत. शरीर हे माध्यम आहे, साधन आहे, अशी त्यांची भावना नाही, तुमची माझी नाही आहे. पहा, आपल्याला खूप अजून शिकायचं आहे की शरीर हे त्या आत्मानुभूतीचं माध्यम आहे, साधन आहे ते केवळ.
पण आपण त्याला किती महत्त्व दिलेलं आहे सगळ्यांनी शरीराला. आपल्याला असं वाटत राहतं की हेच काय ते अस्तित्व आहे. अरे मग मग ते कायम का नव्हतं जगाच्या सुरुवातीपासून? जे जन्माला आलं ते तसंच का नाही राहत? सकाळी मी उठल्यानंतर जे शरीर घेऊन इथे येऊन बसलेलो आहे ते वेगळं आहे आणि सकाळचं वेगळं होतं. त्यातल्या अनेक पेशी मेलेल्या आहेत, अनेक नव्याने जन्माला आलेल्या आहेत. अनेक गोष्टींच्या बाबतीत झीज झालेली आहे, काही गोष्टी नवीन विकसित झालेल्या आहेत त्या शरीरामध्ये. ते शरीर घेऊन इथे नाही बसलेलं. मग जे जन्माला आलो तेव्हाचं ते शरीर तेच आत्ता इथे आहे का माझ्याकडे? हां, त्याची सलगता दिसते आपल्याला, म्हणून आपल्याला वाटतं की तेच आहे. पण तेवढे छोटे छोटे हात, छोटे छोटे न उघडलेले डोळे, पातळ ओठ, पातळ त्वचा, असं राहिलंय का आता? ते छोटं बाळ नाही आता, तर ते शरीर नाही आहे. त्याच्यात सातत्याने परिवर्तनं होत आहेत, लक्षात घ्या. मग ते शाश्वत नाही आहे. आत्मा फक्त आत्मा, जो ह्या शरीराचा प्रकाशक आहे, शरीराच्या एका एका रोमा रोमाचा प्रकाशक आहे. त्यातल्या प्रत्येक पेशीमध्ये असलेलं चैतन्य जे आहे ते चैतन्य त्यांना प्रदान करणारा त्याचा तो दाता पिता, ते बीज, तो आत्मा आहे. तो निघून गेला की हे सगळं काम करायचं बंद होतं पहा टप्प्याटप्प्याने. जीवात्मा जातो, त्याच्या मागे मग हळूहळू प्राण पण निघून जातात. पंचप्राण ज्याला म्हणतात ते हळूहळू थंड पडायला लागतं. काही वेळा तो परत येतो, मग प्राण पण परत येतात. अनुभव घेतलाय, खूप लोकांनी घेतलाय, त्याचं शास्त्र नाही कळत बऱ्याचदा. पण तो आत्मा शरीरातून निघून जातो, मग हळूहळू त्याच्या मागून माहिती काही शरीरातून निघून गेल्यानंतर ते त्याच्या मागून ते प्राण पण निघून जातात, हे लक्षात घेतलं पाहिजे. काही थांबत नाही तिथे. रिग्रस मॉर्टेम. यावरून सिद्ध होते की अर्जुन पाप होण्यात लोभाला हेतू मानतात असे असूनही पुढे तिसऱ्या अध्यायाच्या छत्तीसाव्या श्लोकात मान अर्जुनाने विचारलं की माणूस इच्छा नसतानाही पापाचे आचरण का करतो असा प्रश्न केला, म्हणून त्याचे समाधान असे आहे की येथे तर कौटुंबिक मोहामुळे अर्जुन युद्धापासून निवृत्त होण्यास धर्म आणि युद्धाच्या प्रवृत्तीस अधर्म मानत आहेत. अर्थात त्यांची शरीरादिविषयी लौकिक दृष्टी आहे म्हणून ते युद्धात स्वजनांना ठार करण्यात लोभ हा हेतू मानत आहेत. परंतु पुढे गीतेचा उपदेश ऐकता ऐकता त्यांना आपल्या कल्याणाविषयीची इच्छा जागृत झाली. गीता अध्याय तीन श्लोक दुसरा. म्हणून ते कर्तव्याचा त्याग करून न करण्यायोग्य कामामध्ये प्रवृत्त होण्यास कोण कारण आहे असे विचारतात. अर्थात तेथे अध्याय तिसरा श्लोक छत्तीसमध्ये अर्जुन कर्तव्याच्या दृष्टीने साधकाच्या दृष्टीने विचारत आहेत. या ठिकाणी कल्याणाचा विषय येतो आणि संपूर्ण गीता तिचं मुळात गीतेचं प्रयोजनच कल्याण आहे.
विश्वकल्याण आहे. पण विश्वकल्याण असं म्हणत असताना यथार्थ कल्याण हा शब्द कधी विसरू नये हे मी विनंती करीन. तो कल्याण म्हटल्यानंतर यथार्थ कल्याणच हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. म्हणजे जसं मी मागच्या वेळी सांगितलं होतं की जर वकिलाचं यथार्थ कल्याण करायचं असेल तर सगळ्यांनीच पक्षकार झालं पाहिजे, वादविवाद पडलं पाहिजे, आयुष्यातली मनाची शांती घालवून घेतली पाहिजे. डॉक्टरचं कल्याण झालं तर सगळे आजारी पडले पाहिजेत, तर त्याशिवाय त्याचं कल्याण होणार नाही. म्हणून डॉक्टरांचं आणि वकिलांचं सुद्धा यथार्थ कल्याण होण्याचा विषय हा गीतेचा समुपदेशनाचा विषय आहे, हे आपण समजून घेतलं पाहिजे. या श्लोकाचा पुढच्या श्लोकाशी संबंध काय आहे? आश्चर्य आणि खेदात निमग्न झालेले अर्जुन पुढील श्लोकात आपल्या युक्तीचा शेवटचा निर्णय सांगतात. ओम परमात्मने नमः.